बघावंच लागतं. तसा थोडासा गोंधळलेला बाप आहे मी, तरी पण आता गोंधळ मिटेल, कारण बऱ्याच एक सतत माझ्या बोलण्यातून एक दोन वाक्य जातात. ज्याला मुक्ताई कळली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला जिजाऊ कळली तो शिवबा झाला, ज्याला सावित्री कळली तो महात्मा झाला. आणि माझ्या पाठीशी जनाई, मुक्ताई, मीराबाई, सगळी संत मंडळी रोज एक आहे. आज मला कळालं की माझं नाव श्रीमंत का आहे, कारण मी ज्याच्याकडे जातो ते माझे होतात. बाकी माझा उद्देश एकच आहे की काहीतरी चांगलं जे ज्या लोकांची सदिच्छा आहे, ज्यांची इच्छा सदा आहे, त्या लोकांमध्ये आणि गरजवंतामध्ये दुवा बनायचं. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मला दान करायचंय किंवा अन्नदान करायचंय, तुम्ही एवढे पैसे मला द्या असं नाही, कारण मला ते पेलत नाही. संसारात थोडा कच्चा आहे मी, मॅनेजमेंट लागत नाही, हिशोब नीट असं कुठं काही जजमेंट लागत नाही. त्यामुळे एकच सांगतो की तुम्ही काय करायचंय ते करा. बाबा काही कर्ज झालं तर हातभार लावा, नाहीतर सोडून देऊ नका. एवढाच मागणं असतं, बाकीचं काही मागणं. आणि जो भेटतो तो इतका प्रेमाचा भेटतो, ते दादा रोज अख्खं मटेरियल उचलून घेऊन जातात आणि रोज अख्खं मटेरियल उचलून घेऊन येतात. आज सहावा दिवस आहे. चाळीस किलोमीटर गाव असेल तुमचं, चाळीस चाळीस पन्नास kilometre daily up down daily. का बाबांची अगोदर परेशानी, एखादी वस्तू बिस्तू गेली कुठली तर पुन्हा काय करायचं. मग ते रोज टेम्पो भरून घेऊन जातात, टेम्पो भरून घेऊन येतात. रोज न्यायचं, रोज आणायचं, रोज पसारा मांडायचा, गोळा करायचा, परत घेऊन जायचं. दैनंदिन सेवा. समोर आहेत. चहा सुद्धा आणखी त्यांनी पिलेला नाही, चहा सुद्धा आणखी, किंवा असं बोलले नाहीत बाबा डिझेलला पैसे द्या. आत्ताच आमचा परिचय झाला चार महिन्यापूर्वी एका कार्यक्रमात, आवडला त्यांना स्वभाव. ते म्हणले चला आहे बाबा करतो, करू द्या, बघू पुढचं पुढे.
हे मंडप, खुर्च्या, ही सगळी व्यवस्था अशीच प्रेमाची मंडळी लावून द्या, बघू पुन्हा लावतात. नाहीतर मंडपवाल्याला फोन केला, मंडप लाव, ते म्हणतो अगोदर भाड्याचे पैसे दे, वाहनाचे, सामान पोचवायचे, नंतर पुढचं बोल. इथं काहीच नाही, बिचारे येतात, घेऊन जातात, लावतात, काढतात. हे सगळं आपण काय करणार आहेत, उद्या त्यांना इथं बोलवणार आहेत. आपल्याकडे अन्नदानाचा प्रॉब्लेम होता, आता आपल्याकडे एवढं शिल्लक आहे. ज्या भंडाऱ्यातून आपल्याला अन्न येणार आहे आपण हे सगळं त्यांना देऊन टाकणार आहेत. उद्या आपला जो कार्यक्रम आहे समाजरत्न पुरस्काराचा, तुम्हाला उपस्थित राहायचं इथे, कारण असे काही रत्न बोलवलेले आहेत जे अजून इकडे फिरकले नाहीत. उद्या सर्वांचा सन्मान करायचा आहे आणि त्या सन्मानाला तुम्ही उपस्थित राहायचं. हं? सन्मान घेणाऱ्यापेक्षा देणारा खूप मोठा असतो, म्हणून आपण सन्मान द्यायचा. भगवंत कालिया मर्दन झालं, भगवंत बासुरी वाजवायची. भगवंताच्या बासुरीची धून ऐकली की संपूर्ण गोकुळ वेड व्हायचं. बासुरी आवाज, गुरुजी बासुरीचा आवाज. भगवंताची बासुरीची धून ऐकली की जंगलातले पशुपक्षी मोहित व्हायचे. भगवंताच्या त्या बासुरीच्या आवाजाने एक प्रेरणा त्यांना मिळायची, एक जीवन त्यांना मिळायचं. त्या आतुरलेल्या राहायच्या की कधी मला एकदा मनमोहनाच्या मुरलीची मधुर धून ऐकायला मिळते. गोपिका म्हणायच्या, ए श्याम तेरी बासरी ने क्या सितम किया, तन का रहा ना होश मेरे मन को हर लिया. ए श्याम बांसुरी की मधुर देर सुनी प्रेम रस भरी, व्रजधारी लोकलाज काम काज तज किया. मोहित होऊन जायचं, आपलं देहभान विसरून तासन तास बासुरीची मुरलीची धून ऐकायच्या. हळूहळू भगवंत मोठे होऊ लागले. जसे जसे भगवंत मोठे होतील तसं तसं भगवंताचं सौंदर्य खुलू लागलं.
सांवली सूरत पे मोहन दिल दिवाना हो गया. गोप गोपिकांना या गोष्टीचं वेड लागायचं. एके दिवशी काय झालं, भगवंताची परमप्रिय सखी श्री राधा, श्री राधेजींना गर्व झाला की भगवंत फक्त माझे आहेत, भगवंत फक्त माझा ऐकतात. भगवंत रुष्ट झाले, बोलेनासे झाले, ना राधेला बोलायचे ना गोपिकांना बोलायचे. सर्व गोप गोपिका आतुर झाल्या आणि भगवंताला विनवणी करू लागल्या. तासन तास भगवंताची रासलीला चालायची. आपल्याकडे रासलीलेचा अर्थ वेगळा काढला जातो, परंतु भगवंताची ती रासलीला नव्हती जो अर्थ आपल्या दैनंदिन व्यावहारिक जीवनात काढला जातो. भगवंताची रासलीला म्हणजे भावभक्तीचे मिलन. भगवंताची रासलीला म्हणजे श्रद्धा आणि विश्वासाचे मिलन. भगवान शिव म्हणजे विश्वास आणि माता पार्वती म्हणजे श्रद्धा. जर आपल्याकडे श्रद्धा असेल तर भगवंत आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाहीत. परंतु भगवंत भेटण्याकरिता मुळात आपल्याकडे आपल्यावर विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे. तासन तास तप करण्याची आवश्यकता नाही. एखाद्या भुकेलेला दोन घास अन्न तुम्ही दिले तर भगवंत तुमच्याकडे नक्कीच येतील. तासन तास तुम्हाला ध्यानस्थ बसण्याची आव-, ध्यानच लागणार नाही आपल्याला. कुठलं ध्यान लागतं? कसं ध्यान लागणार? मुलगा कॉलेजला गेलेला असतो, मुलगी कॉलेजला गेलेली असते, मुलीच्या मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड असतात, पोराकडे दोन मोबाईल असतात, त्याच्यामध्ये चार सिम कार्ड असतात. प्रत्येक जणाला व्यावहारिक प्रापंचिक व्याप आणि त्याच्यामध्येच प्रत्येकाने स्वतःला गोवून घेतलेलं असतं. परंतु ज्या गोपिका होत्या त्यांना फक्त एकच ध्यान आणि तो म्हणजे श्री भगवान श्रीकृष्ण भगवंत. भगवंताशिवाय कुठलाही ध्या-, ध्यान त्यांना नव्हतं.
भगवंताच्या दर्शनासाठी देवलोकातून देवी देवता वेगवेगळे रूप धारण करून यायचे. रोज खेळ झाल्यानंतर ज्या काही शिदोऱ्या एकत्र आणलेल्या आहेत त्या सर्व शिदोऱ्या एकत्र केल्या जायच्या आणि त्याचा गोपाळकाला बनवला जायचा. परंतु भगवंताची ताकीद होती, हा गोपाळकाला खाल्ल्यानंतर कुणीही यमुनेमध्ये हात धुवायचे नाहीत, कारण त्या यमुनेमध्ये देवदेवता मत्स्य अवताराने मत्स्य रूपाने तिथे गोपाळ काला खाण्यासाठी यायचे. आजही गोपाळकाल्याची प्रथा सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह होतात, भागवत कथा होतात, जे काही कथा कीर्तन होतात त्याची सांगता गोपाळकाल्याने होते. कारण याचे दोन अर्थ आहेत. सात दिवसाचा आठवडा, सात दिवसाचा सप्ताह. प्रहर किती असतात? सातो प्रहर. आणि या सर्वातून जो पार जातो त्याला गोपाळकाला मिळतो. म्हणजे तो आपल्या प्रारब्धानुसार त्या काल्याचा आनंद घेण्याकरिता राहतो. श्रीमद भागवतामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जर या काल्याचा आनंद घ्यायचा आहे तर आपण आपलं जीवन सात दिवस चांगलं जगलं पाहिजे. सप्ताह करणं म्हणजे सात दिवस विना घेऊन नुसतं उभा करायचं, नुसतं उभा करायचं भाड्याने, तसं नाही. सप्ताहाच्या सात दिवसामध्ये सात दिवस काय साधना करायची, काय घ्यायचं, हे सात दिवसामध्ये आपण तिथून घ्यायचं. आणि जेव्हा सात दिवस आपण हे ग्रहण करतो, जे समर्पण भगवंताला देतो, तो आठव्या दिवशी आपणास काला मिळतो. तोच गोपाळ काला जो आजही सुरू आहे. आता वाळवंटी होतो. ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी तो काला वैष्णवांसाठी आणला. कारण सांगितलं जातं पुराणामध्ये की जे वैष्णव आहेत ते गोप गोपिका आहेत, जे वारकरी आहेत ते गोकुळातले रहिवासी आहेत. ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे तो गोकुळचा रहिवासी आहे, तो वृंदावनचा रहिवासी आहे, तो वो ब्रज का रहने वाला आहे. आपल्याकडे आपण फोनवरती बोलतो हॅलो, परंतु एक गोष्ट माहिती आहे का आपल्याला, ज्यांनी फोनचं निर्माण केलं.